सध्या सर्वत्र पाण्याचा भयंकर तुटवडा भासतोय. संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही जनतेला पाणी बचतीचं आवाहन केलंय. नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा असंही सांगितलं जातंय. मात्र जगाला सांगायचं ओरडून आणि स्वतःलाच द्यायचं सोडून असं चित्र संगमनेरमध्ये पाहायला मिळालंय. पाणी बचत करण्यासाठी पालिका प्रशासन मेहनत घेतंय खरं, मात्र येथील कर्मचाऱ्यांना दुष्काळाचं जराही भान दिसत नाहीये. पाणी पुरवठा करण्यासाठीचा टँकर पाणी भरण्यासाठी रामभरोसे सोडल्याचं चित्र पाहायला मिळालंय. पाण्याचा मोठा अपव्ययही झाला. देवाचा मळा परिसरातील या घटनेनं तेथील काही जागृत नागरिकांनी हा प्रकार पाहिल्यानंतर मीडियाशी संपर्क साधून माहिती सांगितली. मग जर जनतेला दुष्काळाचं गांभीर्य समजतंय आणि पालिकेचे कर्मचारी भानावरून सटकताय तर यावर पालिका काही कारवाई करणार का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.